मित्रांनो, आज आलो आहे आम्ही आमच्या गावले मिर्झापूरले. मोठे भाऊ भेटले, संदीप भाऊ गडलिंग.
हो.
यांच्यासोबत चर्चा चालू आहे थोडीशी. आम्ही पहिले वावरात गेलो, वावरातून घरी म्हणजे यायला सोबतच घेऊन आलो वावरातून.
हो.
म्हणे बा जास्त कापकूप करता करता बोर झालो म्हणे, बरं झालं तू आला म्हणे, चला म्हटले घरी. आज घरी आलो, चाय पाणी झालं आमचं. गोष्टी चालू आहेत, चर्चा.
चर्चा आमची.
हे म्हणते लग्न करून लय आम्ही सुखात आहे म्हणते बा. <laughs> आता तुम्ही सांगा, लग्न करणारा माणूस सुखी असते का न लग्न करणारा माणूस सुखी असते? इकडे झोप चालू आहे.
ते इकडे बोलू नका ना कोणी झालं.
आता कोणी आदर्श कास्तकार असते, कोणी मोठे मोठे कास्तकार असते. हे आमचे दिलदार कास्तकार, म्हणजे वावरात पिको नाही पिको यायला काही घेणदेण नाही आहे, आपली रोजीरोटी चालूच आहे.
37, एका पायरीला 37 बोंड आहे.
एका पायरीले आठ बोंडा आहे त्याच्या, आज ते समाधानी आहे. आता पाणी जेवढं येन तेवढं चांगलं आहे, कारण का त्याचं वावर काही एवढं भारी आहे नाही. आणि आज यंदा वर्ष असं आहे का हलक्या वावराचंच चांगलं आहे.
त्याच्या वावरासाठीच पाणी येते.
कधी कधी चांगल्या भारी वावराचं वर्ष असते, यंदा हलक्या वावरावाल्याचं वर्ष आहे. म्हणून ते आज यंदा त्याचं बिलकुल सारंच व्यवस्थितच आहे.
व्यवस्थित आहे, पण नुकसान भरपाई द्या म्हणा.
पहिले कर्जमाफी तर भेटनच, तो काही विषय नाही. पण कसं आहे, साऱ्या बिझनेसमॅन लोकायले कर्जमाफी भेटते. यंदा कास्तकाराचं खूप नुकसान झालं आहे, तर त्यांना पण कर्जमाफी भेटणं जरुरीच आहे, भेटलंच पाहिजे. काय हो संजू भाऊ?
हो, हो, भेटलंच पाहिजे.
किती भेटले पाहिजे?
सारंच.
सारंच म्हणजे आपली जेवढी लागत लागली ते पूर्ण पैसे भेटले पाहिजे, आपली मजुरी निघाली पाहिजे.
मजुरी निघाली पाहिजे.
हेक्टरी 25-30 हजार रुपये नाही भेटू शकते. आता सरकार आपलं आहे, होऊ शकते, भेटू शकते.
सातबारा कोरा.
ते होते.
नाही, सौदे टाकू.
हां? <laughs>
घरी जायचं कर्ज मागायला उड. राहू दे राजू.
नाही हो, बोला ना काय.
नाही.
नाही बोलत म्हणते बा, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.
कर्ज बँकेमध्ये उड म्हणून यायचं.
आता चालतो मी घराकडे.